नमस्कार, मी पंजाब डख. राज्यामध्ये काल काय झालं म्हणजे खूप ठिकाणी गारपीट झाली, पाऊस झाला, विजा देखील पडल्या. तर आता शेतकऱ्याला सांगतो म्हणून, पण राज्यात हा पाऊस दररोज वेगवेगळ्या भागात भाग बदलत बदलत पडत जाणार आहे. दररोज दोन दोन दिवस वेगवेगळ्या भागात मुक्काम करत जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आंध्र प्रदेश आणि तामिळनाडू, कर्नाटकच्या ह्या सीमालगतचे जे भाग आहेत समजा आपले महाराष्ट्रातले, मग त्याच्यामध्ये येईल उदगीर, लातूर, सोलापूर, त्याच्यानंतर जत, सांगली, कोल्हापूर ह्या पट्ट्यात मात्र थोडं वातावरण थोडं खराबच राहणार. आणि तिकडे कर्नाटकला पाऊस पडणार आहे, त्याच्यामुळे थोडंफार तिकडं कमी जास्त प्रमाणात थोडं पावसाचं वातावरण राहणार आहे. मात्र 14, 15, 16च्या दरम्यान परत एकदा राज्यात वातावरण खराब होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणून हे पूर्वकल्पना म्हणून आज देत आहे, परत अंदाज उद्याचे लगेच येणार आहे. पण मात्र उन्हाचा पारा मात्र 42 अंशापर्यंत, 42-43 पर्यंत जाणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.